श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गुढीपाडव्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तावरती सोने खरेदीला विशेष महत्त्व असतं. आपण मराठमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचे प्रतीक असलेले गुढी उभारत असतो. यावेळी खास पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे तसेच नवीन व्यवसायाची सुरुवात करणे यासारखी शुभ कार्य केली जातात, कारण हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. परंतु ज्यांना सोने खरेदी करणं जमत नसेल किंवा शक्य नसेल त्यांनी तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये वास करेल. तर ती वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला काय सेवा करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन देखील प्रेस करा. त्यामुळे जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मग तुम्ही एक पण व्हिडिओ स्किप करणार नाही. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी साल एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा शुभयोग असेल. या वेळेत केलेले कार्य यशस्वी होते असा ब्रह्मदेवाचा आशीर्वाद आहे. गुढीपाडवाचा सण का साजरा केला जातो? तर पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचा समज आहे. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो. तसेच हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आणि दुसरी पौराणिक कथेनुसार म्हणायचं म्हटलं तर प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला होता.
आणि ते अयोध्येमध्ये परतले होते, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी गुढी उभारली होती. अशी देखील एक संकल्पना आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये असलेली दारिद्र्यता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छता करून घेतल्यानंतर आपण स्नान वगैरे करून सगळ्यात पहिले आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी दहाच्या आतमध्ये गुढी उभारायची आहे. शक्यतो आठच्या आतमध्ये उभारण्याचा देखील प्रयत्न करा. घरामध्ये गुढी उभारण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे आणि चांदी किंवा तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. नंतर त्यावर स्वस्तिक तयार करून केशरी रंगाचं कापड लावून लिंबाची आणि आंब्याची पानं लावून फुलं लावून सजवलं जातं. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी उभारली जाते. गुढी लावल्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि त्यावर कलश उलटा करून तांब्याचा कळश असेल किंवा कलशावरती ज्यावेळेस सूर्याची कोवळी किरणे पडतात, कोवळी किरणे परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो उपाय दहाच्या आतमध्येच करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती कोणतेही कार्य केलं तर ते जास्त फलदायी ठरत असतं. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरही शक्य झालं तर तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळच्या वेळी आपण ज्यावेळी आपल्या घरासमोर गुढी उभारतो त्यावेळी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य अर्पण करत असतो. त्यावेळी या उपायासाठी जी वस्तू आहे ती तुम्हाला आणायची आहे. ती वस्तू म्हणजे कमळाचे बीज. कमळाचे बीज जे आहे ते तुम्ही कुठल्याही फुलांच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ते बीज सुकलेलं नसावं, ओलं कमळाचं बी असतं, त्यापासून कमळाचे फूल तयार होतं. ते बीज तुम्हाला आणायचं आहे. हे पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांद्याची खरेदी करतो आपण. या दिवसभरामध्ये कधीही ह्या वस्तू खरेदी करू शकतो, परंतु हे बीज आहे ते तुम्हाला लगेच त्या दिवशी मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी दुकानामधून जिथे मिळेल तिथून तुम्ही हे बीज मिळाले तर घरी आणू शकता. अगोदरच याची तयारी करावी, त्यावेळी तुम्ही हे बीज घरी आणू शकता, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण त्यावर सेवा करणार आहोत, त्यामुळे हे बीज अगोदरच आणलं पाहिजे. नंतर आपण हे बीज अगोदर आणल्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी त्यावर काही सेवा करू शकतो.
आपल्या घरातील गुढी उभारल्यावर मग आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. सकाळी आपल्याला देवपूजा केलेली असणार, तेव्हा त्यामुळे देवघरातील दिवा देखील प्रज्वलित असणार, पण आपल्याला एक धूप किंवा अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे तो दिवसभर प्रज्वलित म्हणजे सुरू राहील, तेवत राहील, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करत आहोत, त्यामुळे दिवा हा अखंड सुरू असायला हवा, तो विझता कामा नये. त्यानंतर आपल्याला जे कमळाचे बीज आहे ते घ्यायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि त्यावरती पंचामृताने किंवा पाण्याने, पंचामृत नसेल तर दूध किंवा पाणी घेऊ शकता. त्यानंतर कमळाचे बीज जे आहे ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि परत त्याच तामणामध्ये तुम्ही एखादी छोटीशी प्लेट देखील घेऊ शकता. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि पाणीच्या मदतीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला मूठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तांदूळ फुटलेले तुटलेले घेऊ नका, साबूत तांदूळ असावेत. इतर उपायासाठी वापरलेले तांदूळ घेऊ नका, चांगले नवीन शुद्ध तांदूळ घ्या. आपल्या घरातील धान्यातील मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. नंतर अगदी छोटंसं कापड घ्या, तुम्ही ते देखील ठेवू शकता. छोट्याशा कापडावरती आपण कमळाचे बीज ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहेत, ती म्हणजे तुळशीची वाळलेली काडी आणि आपल्याला या बीजासोबत तुळशीची वाळलेली काडी ठेवायची आहे. तुळस ही देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची सुकलेली काडी आपल्याला त्यासोबत ठेवायची आहे. त्यासोबतच आपल्याला सात अख्खे मिरे ठेवायचे आहेत, जे स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये आपल्याला सहजपणे मिळतात. सात अख्खे काळे मिरे घ्या. मिरे कशासाठी? तर मिरे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करू देत नाहीत, म्हणून मिरे घ्यायचे आहेत. या दोन वस्तू कमळाच्या बीजसोबत आपल्याला कपड्यावरती ठेवायच्या आहेत. नंतर या वस्तूवरती तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून अभिमंत्रित करायचे आहेत. त्याची जी प्लेट आहे ती तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायची आहे. त्यावरती आपण सर्व साहित्य ठेवलेलं आहे. ती उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. बघा, विष्णू सहस्रनामाचं पठण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता.
दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्रासोबतच तुम्हाला सेवा केल्यानंतर या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तिथे या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये दिवसभर ह्या वस्तू ठेवल्यानंतर घरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची मात्र काळजी घ्या. एखाद्या वेळेस कोणत्याही कारणास्तव दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची क्षमा मागायची आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळीपर्यंत लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला या सर्व वस्तू लक्ष्मीसमोरच ठेवायच्या आहेत. त्यानंतर दिवे लागणीला आपण त्यावेळेस परत या सर्व वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण सर्व वस्तू ठेवल्या त्याची एक पोटली तयार करायची आहे. जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तिथेच पोटली बांधायची आहे. आतल्या बाजूने आपण ही पोटली बांधू शकतो. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस ही पोटली आपण घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, देवी लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून बांधणार आहोत. देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या सर्व वस्तू आहेत. भगवान श्री हरी विष्णूंना देखील प्रिय असणारी तुळस आणि आपण जे कमळाचे बीज ठेवलेलं आहे, कमळाचे बी तर साक्षात माता लक्ष्मीचे आसन आहे. त्यामुळे या बीसोबत आपण तुळशीची सुकलेली काडी ठेवलेली आहे, जे एक लक्ष्मीचे स्वरूपच आहे. त्यासोबत सात अख्खे मिरे ठेवलेले आहेत, जे घरामध्ये सुख समृद्धी आणतात आणि नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाहीत. ती पोटली बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय एवढा प्रभावी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. यासोबत जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला अशी पोटली बांधायची असेल तर ती पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून वेगळी अशी तयार करा. तुमचा कुठे व्यवसाय असेल तिथे या प्रकारे पोटली तुम्ही बांधू शकता. घरामध्ये जर बांधायची असेल तर घरामध्ये वेगळी आणि व्यवसायाच्या ठिकाणी वेगळी अशी पोटली तुम्हाला तयार करून बांधावे लागतील. त्यासाठी तुम्हाला नवीन बीज खरेदी करून आणावं लागेल. तर बघा, ही जी वस्तू आहे ती तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करणं शक्य होणार नाही. मग त्यासाठी मी व्हिडिओ अगोदर शेअर केलेला आहे. अगदी गुढीपाडव्याच्या अगोदरच तुम्ही ही वस्तू जिथे मिळेल तिथून खरेदी करून आणून शकता.
ही वस्तू आणल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर होते. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद देखील तुमच्या घरावरती राहील. असा हा उपाय नक्कीच करून पहा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.